कोल्हापूर महापालिका निवडणुकीचे रणांगण सुरू झालंय. मंगळवारी शासकीय विश्रामगृह येथील राजर्षी शाहू सभागृहात झालेल्या सोडतीत कोल्हापूर महानगरपालिकेच्या प्रभागनिहाय आरक्षणाची घोषणा करण्यात आली. यावेळी प्रशासक के. मंजुलक्ष्मी आणि अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या उपस्थितीत ही आरक्षण सोडत पार पडली. चार सदस्यीय प्रभाग रचनेनुसार प्रत्येक प्रभागात एक सर्वसाधारण, एक नागरिकाचा मागासवर्ग आणि दोन महिला उमेदवारांना संधी मिळणार आहे. विशेष म्हणजे अनुसूचित जातीसाठी लोकसंख्येच्या प्रमाणात 11 जागा आरक्षित करण्यात आल्यात. एकूण 20 प्रभागांमधून 81 नगरसेवकांची निवड होणार आहे. त्यात 11 जागा अनुसूचित जातींसाठी, 21 नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आणि तब्बल 41 जागा महिलांसाठी राखीव ठरल्या आहेत. पाच प्रभागांमध्ये प्रत्येकी दोन सर्वसाधारण उमेदवारांना उमेदवारीची संधी मिळणार असल्याने निवडणुकीचे रणांगण अधिकच रंगतदार असणार असल्याची शक्यता वर्तवली जातेय. सोडतीनंतर विविध पक्षांकडून इच्छुक उमेदवारांच्या हालचालींना वेग आला असून शहरातील राजकीय वातावरण तापू लागलंय.